नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे आहे अमिताभ बच्चन यांनी असं काय म्हटलं की जे ऐकल्यानंतर ज्या इथल्या मनुवादी जातीवादी किड्यांना चांगलीच आग लागली. तर नेमकं ते काय म्हणालेत आपण ते पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण पाहू शकत नसेल तर ह्या व्हिडिओला आत्ताच बंद करा. तर चला पाहूया नेमकं ते काय म्हणाले. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमिताभ बच्चन यांनी जे आहे त्यांच्या सोशल मीडिया म्हणजेच ट्विटरवरती एक पोस्ट टाकली होती. त्यामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याची त्यांनी पोस्ट टाकली. त्यामध्ये ते लिहितात की आपल्याला जे आहे आपला इतिहास माहीत असणं ही गर्वाची बात आहे आणि आपल्या इतिहासामध्ये अशा अनेक व्यक्ती होऊन गेलेत की ज्यांच्यामुळे आपल्याला गर्व होतो. त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे भारतीय राज्यघटनेचे घटनाकार व त्याचसोबत त्यांनी दीन दलित गोरगरिबांना जे न्याय मिळवून दिला आहे यासाठी आपण सर्वजण जाणतो. अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे, अशा प्रकारच्या लाईन ज्या आहेत अमिताभ बच्चन यांनी ट्विटरवरती लिहिलं होतं. त्यासोबत ते लिहितात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त राज्यघटनेचेच लेखक नाही तर त्यांनी आपल्या देशाला एक नवीन दिशा व त्याचसोबत एक वेगळा आयाम दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आंबेडकरी विचारधारेचे, त्याचसोबत बौद्ध समाजाचे व त्यासोबत अनेक गोरगरिबांचे जे आंदोलन आहे त्या चळवळीचा एक चेहरा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मामुळे जे आहे या ठिकाणी अनेक लोकांना न्याय मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांनी संविधान त्या काळामध्ये लिहिलं जेव्हा ज्या काळामध्ये गोरगरीब लोकांना जे आहे कुठल्या प्रकारचा अधिकार नव्हता किंवा त्यांना कुठलंही काम करण्याचा अधिकार नव्हता. अशा त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना लिहिली आणि भारतामध्ये समानता प्रस्थापित करण्याचं काम केलं. आपल्या देशामध्ये जी काही जातीवादी व्यवस्था होती त्याला पळवण्याचं किंवा त्याला मिटवण्याचं काम जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. अशा प्रकारचं वक्तव्य करत जे आहे अमिताभ बच्चन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल लिहिलं आहे. त्यामुळे त्यांचा हा व्हिडिओ जो आहे, ही पोस्ट जी आहे सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात शेअर होत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतंय खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.